आमिर खान, शाहरुख खान आणि सलमान खान या बॉलिवूड इंडस्ट्रीतील तीन मोठ्या कलाकारांना एकत्र पाहण्यासाठी चाहते नेहमीच आतुर असतात. मात्र चाहत्यांची ही इच्छा फार क्वचित पूर्ण होताना दिसते. आमिर, शाहरुख आणि सलमान सहसा एकत्र येत नाहीत, पण जेव्हा ते येतात तेव्हा त्याची जोरदार चर्चा होते. असंच काहीसं बुधवारी रात्री पाहायला मिळालं. बुधवारी रात्री तीनही खान एकत्र दिसले. शाहरुख खान आणि सलमान खान या दोघांना आमिरच्या घराबाहेर पाहिलं गेलं. मात्र हे तिघे अचानक असे एकत्र का आले असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. सलमान आणि शाहरुख असं मध्यरात्री आमिरच्या घरी का गेले असा सवाल नेटकरी विचारत आहेत. यामागचं कारण म्हणजे आमिर येत्या चौदा मार्च रोजी त्याचा साठावा वाढदिवस साजरा करणार आहे. या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर सलमान आणि शाहरुख त्याच्या घरी पोहोचले होते. या दोघांनी आमिरच्या घरी त्याचा वाढदिवस साजरा केला. कडक सुरक्षेत सलमान आमिरच्या घरी पोहोचला होता, तर शाहरुखने पापाराझींपासून चेहरा लपवत तिथून हळूच काढता पाय घेतला. बर्थडे सेलिब्रेशन नंतर आमिर सलमानला गाडीपर्यंत सोडायला बाहेर आला होता, तेव्हा पापाराझींनी त्यांचा व्हिडिओ शूट केला. तिन्ही खानच्या भेटीचं आणखी एक कारण म्हणजे इफ्तार पार्टी असल्याचंही म्हटलं जात आहे. आमिरने त्याच्या घरी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यासाठी शाहरुख आणि सलमान वेळात वेळ काढून तिथे पोहोचल्याचं समजतंय. दरवर्षी राजकीय नेते बाबा सिद्दीकी मोठ्या इफ्तार पार्टीचं आयोजन करतात. यावेळी सलमान आणि शाहरुख तिथे आवर्जून हजेरी लावतात. याशिवाय बॉलिवूड आणि टीव्ही इंडस्ट्रीतील अनेक सेलिब्रिटी सुद्धा या इफ्तार पार्टीला उपस्थित राहायचे. मात्र गेल्या वर्षी दसऱ्याच्या दिवशी बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. बाबा सिद्दीकी आणि सलमान खान यांच्यात फार जुनी मैत्री होती. आमिरच्या चित्रपटांबद्दल बोलायचं झाल्यास त्याने काही काळ कामातून ब्रेक घेतलाय. कुटुंबियांना पुरेसा वेळ देता यावा यासाठी आमिरने हा ब्रेक घेतलाय. या दरम्यान त्याचा मुलगा जुनैद खानचे दोन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आले. त्यापैकी महाराजा मधील त्याच्या अभिनय कौशल्याचं प्रेक्षकांकडून खूप कौतुक झालं. मात्र खुशी कपूर सोबतच्या त्याचा लवयापा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला.